या सर्वांच्या प्रती अभिवादन करतो. आज आपल्या आंबेगावच्या भूमीमध्ये अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर सात महिन्यांनी आपल्या इथं आलेले आहे
त्याला कोणी तरी ना पण काय व्हायना.
आणि दादा फक्त आलेच नाही तर विकासाचा वादा केला, विकासाचे कामं मंजूर केली, त्याचं भूमिपूजन आज आपण इथं करतोय.
ए हलू नका,
आणि त्या दृष्टिकोनातून आज आपला अत्यंत आनंद आणि उत्साहाचं वातावरण मला इथं पाहायला मिळतं.
हलू नका, हलू नका, हलू नका.
मी एक घोषणा देणार आहे, त्याच्यामध्ये आपण सर्वांनी घोषणा द्यावी. या सर्वांच्या प्रती अभिवादन करतो. आज आपल्या आंबेगावच्या भूमीमध्ये अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर सात महिन्यांनी आपल्या इथं आलेले आहे
त्याला कोणी तरी ना पण काय व्हायना.
आणि दादा फक्त आलेच नाही तर विकासाचा वादा केला, विकासाचे कामं मंजूर केली, त्याचं भूमिपूजन आज आपण इथं करतोय.
ए हलू नका,
आणि त्या दृष्टिकोनातून आज आपला अत्यंत आनंद आणि उत्साहाचं वातावरण मला इथं पाहायला मिळतं.
हलू नका, हलू नका, हलू नका.
मी एक घोषणा देणार आहे, त्याच्यामध्ये आपण सर्वांनी घोषणा द्यावी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.